अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका मोठा निर्णय, अखेर निर्णय आला. नवीन जीआर आहेत. या जीआरमध्ये सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका मदतनीससाठी नियम व अटी काय देण्यात आले या जीआरमध्ये, ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकेसाठी नियम व अटी काय आहेत या जीआरमध्ये, ते आपल्याला बघायचं आहे. हा जीआर जुना आहे, परंतु अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकेसाठी हे माहितीसाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. या जीआरमध्ये काय अटी व शर्ती सुधारणा करण्याबाबत देण्यात आले, ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसत असेल, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत हे जीआर आहेत. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक 2022 क्रमांक 946. तर संदर्भ क्रमांक एकूण किती दिले? तर बघा, 7 दिले. एकूण संदर्भ क्रमांक 7 आहेत. याच्यानुसार आपल्याला सुरुवातीमध्ये प्रस्तावना बघायचं, प्रस्तावनामध्ये काय दिले, नंतर आपल्याला शासन निर्णय काय आहेत, सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकेसाठी काय नियम व अटी शर्ती आहे या जीआरमध्ये, ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, प्रस्तावना सुरुवातीमध्ये बघायचं आहे आपल्याला. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्ती संदर्भात दिन क्रमांक 1 येथील दिनांक 13 ऑगस्ट 2014, 13 ऑगस्ट 2014 रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या होत्या. तदनंतर अंगणवाडी कर्मचाऱ्याकडून सेवा शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत होत असलेली मागणी व केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक 2 येथील दिनांक 1 ऑगस्ट 2022 रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन संदर्भात दिन क्रमांक 1 येथील दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजीच्या शासन निर्णय अधिक्रमित करून संदर्भात दिन क्रमांक 3 येथील दिनांक 2 फेब्रुवारी 2024 23 रोजीच्या आदेशान्वये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत.
सदर अटी शर्तीच्या अनुषंगाने केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक 7 येथील दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या मार्गदर्शन व अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून होत असलेली मागणी विचारात घेऊन संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 2 फेब्रुवारी 2023 रोजीच्या आदेशान्वये अनुसरून नियुक्तीच्या अटी व शर्ती संदर्भात सुधारित आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आपल्याला हे प्रस्तावना पाहिलं आपण, संदर्भ क्रमांक एकूण 7 पाहिलं, त्याच्या 7मध्ये आपल्याला नियम बघायचे आहे कोणकोणते आणि शासनाचे निर्णय काय आहेत ते आपल्याला बघायचं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्या नियुक्ती संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये कारवाई करताना पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 2/2/2023 अन्वये परिच्छेद क्रमांक 1 क व ड नुसार अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती देताना अशा अंगणवाडी मदतनीस दिनांक 1/8/2022 पूर्वी नियुक्ती झालेल्या असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक 2/2/2023च्या पूर्वी शासन निर्णयामध्ये नमूद शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन कारवाई करावी असे या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे. तर बघा या ठिकाणी ताईनो, या ठिकाणी लक्ष द्यायचे. बघा, अंगणवाडी मदतनीस यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती देताना अशा अंगणवाडी मदतनीस दिनांक 1/8/2022 पूर्वी नियुक्ती झालेल्या असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती करता दिनांक 2/2/2023 पूर्वीचे शासन निर्णयामध्ये नमूद शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन कारवाई करावी असं या GRमध्ये म्हटलं आहे. तर बघा, ही तर तारीख लक्षात ठेवायची ताईनो, 1/8/2022 पूर्वी जे ताई अंगणवाडीमध्ये मदतनीस म्हणून त्यांची नियुक्ती झाली असेल त्यांची थेट सेविका या पदावरती करण्यात यावी असं या GRमध्ये म्हटलं आहे. मात्र ज्या अंगणवाडी मदतनीस दिनांक 1/8/2022 रोजी व नंतर नियुक्त झाले असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे इयत्ता 12वी उत्तीर्ण असण्या शैक्षणिक अट विचारात घ्यावी. तर या ठिकाणी बघा ताईनो, ज्या अंगणवाडी मदतनीस ताई 1/8/2022 रोजी व नंतर नियुक्ती झालेले असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे इयत्ता 12वी असणे शैक्षणिक अट विचारात घ्यावी. तर उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर बघा, 1/8/2022 नंतर तुमचं जी नियुक्ती झाली असेल तर तुम्हाला पात्रता काय लागेल, 12वी उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे.
ज्याप्रमाणे संदर्भाधीन क्रमांक 3 येथील 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयामधील परिच्छेद क्रमांक 2 ड येथील खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहेत. तर यानुसार या GRमध्ये शासनाने मान्यता दिली, शासन निर्णय आहेत. तर या ठिकाणी खालील टेबलमध्ये देण्यात आले, काय सुधारणा करण्यात आले. तर बघा, शासन निर्णय दिनांक 2/2/2023 मधील तरतूद आहे या टेबलमध्ये आणि या टेबलमध्ये या शासन निर्णयान्वये करण्यात येत असलेल्या सुधारित तरतूद. तर बघा, हे जुनं नियम आहे, या जुना नियमचं या कॉलममध्ये काय केलं, सुधारित नियम आहेत. तर आपल्याला जुना नियम कोणता आहे आणि सुधारित नियम कोणता आहे ते आपल्याला बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला जर मदतनीस या पदावर तुम्ही काम करत असाल आणि तुमचं प्रमोशन होत नसेल तर तुम्ही हा GR वापरून 2/2/2023 पूर्वी तुमचं अंगणवाडीमध्ये जॉईनिंग झालं असेल तर तुम्ही हा GR त्यांना दाखवून तुम्ही तुमचं परमिशन करून घेऊ शकतात. 2 ड अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदावरील थेट व सरळ सेवेने नियुक्तीसाठी लहान कुटुंब अट खालीलप्रमाणे लागू राहील. तर बघा, या पदासाठी तुम्हाला नियुक्ती सरळ सेवेने नियुक्तीसाठी लहान कुटुंब आणि खालीलप्रमाणे तुम्हाला नियम लागू असेल. तर कोणकोणते नियम असेल? पहिला आहे लहान कुटुंब, याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त 2 हयात अपत्य असणे गरजेचं आहे. बघा, 3 असेल तुमचं अपत्य तर तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरणार आहे. जर तुमचं अपत्य 1 असेल किंवा 2 असेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र असाल. दुसरं आहे उमेदवाराला 2 हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनात आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास 2 हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्यांच्या सेवा समाप्त करण्यात याव्या असं या जुन्या नियमामध्ये म्हटलं आहे. आता हे नवीन नियम आहे. या कॉलममध्ये आपल्याला बघायचं आहे या शासन निर्णयान्वये करण्यात असले सुधारित तरतूद. 2 ड अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदासाठी लहान कुटुंब ही अट खालीलप्रमाणे लागू राहील. तर बघा, नवीन नियममध्ये लहान कुटुंबाचे नियम व अट काय असेल? तर बघा, लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारात जास्तीत जास्त 2 हयात अपत्य असणे गरजेचं आहे. दुसरा, दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून पुढील कालावधीत नियुक्त होणाऱ्यासाठी लहान कुटुंब ही अट लागू राहील. तसे यापूर्वी नियुक्त झालेल्या सेविका व मदतनीस यांना शासन निर्णय निर्गमित झालेल्या तारखेपूर्वी 2 हयात अपत्य असूनही तिसरे अपत्य झाल्यास सेवेतून काढून टाकण्यात येईल. तसेच दिनांक 2/2/2023 रोजी नंतर केवळ एकच मुलं 23 नंतर केवळ एकच मुलं असेल त्याबाबत त्यानंतर एकाच प्रसूती जन्मलेल्या एकापेक्षा अधिक मुलांना एकच अपत्य म्हणून समजण्यात येईल. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं, जन्मलेल्या एकापेक्षा अधिक मुलांना एकच अपत्य म्हणून समजण्यात येईल. तिसरा आहे, मूल किंवा अपत्य यामध्ये दत्तक घेतलेल्या मुलांचा किंवा मुलीचा समावेश होणार नाही. तिसरा आहे बघा, या ठिकाणी खाली हे तुम्ही दोघे नियम पाहिलं असेल, जुना नियम आणि नवीन नियम, आणि त्याच्यात कुटुंब जे नियम आहे कुटुंबावरती आणि किती अपत्य हवा आणि जर त्यापेक्षा नियमाच्या बाहेर असेल तर तुमचं तात्काळ त्या ठिकाणी तुमची नियुक्ती रद्द केली जाणार किंवा तुम्ही त्या ठिकाणी नियुक्ती असाल आणि तुमचं जर तिसरं मूल झालं तर तुमचं या ठिकाणी तुमचं पद संपुष्टात येऊ शकते. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडीमधील अंगणवाडी सेविका मदतनीस या मानधनी कर्मचारी नियुक्ती संदर्भात दिन क्रमांक 3 येथील दिनांक 2/2/2023 मधील इतर अटी व शर्ती आहेत. तसेच त्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक 4 ते 6 येथील शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेल्या अटी व शर्ती देखील कायम राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा GR download करू शकता आणि सविस्तर तुम्ही घरी बसून तुम्ही हा GR वाचू शकता. किंवा तुम्हाला तुमचं जर परमिशन त्या ठिकाणी होत नसेल किंवा तुम्हाला त्या नियमामध्ये तुम्ही बसत असाल आणि तुमचं परमिशन होत नसेल तर तुम्ही हा GR सुद्धा ऑफिसमध्ये दाखवून तुम्ही तुमचं परमिशन करून घेऊ शकता. आणि जे अपत्य जास्त असेल तर बघा, ते ऑलरेडी काम करत असेल अंगणवाडीमध्ये आणि त्यांना जर तिसरं मूल झालं असेल तरीसुद्धा या पदासाठी ते अपात्र ठरणार आहेत. ताईनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमच्याकडनं कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.